लातूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे संसदरत्न, माजी लोकप्रिय खासदार प्रोफेसर डॉक्टर ॲडव्होकेट सुनील बळीराम गायकवाड यांना अमेरिकेच्या बोस्टन शहरातील प्रसिद्ध अशा हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये लंडन ऑर्गनायझेशन ऑफ स्किल डेव्हलपमेंटच्या वतीने सन 2024चा इंटरनॅशनल सोशल इम्पॅक्ट लीडर आंतरराष्ट्रीय पुरस्कार 24 देशातील वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्यांना दिला. हा सोशल इम्पॅक्ट लीडर पुरस्कार भारतातून एकमेव डॉक्टर सुनील गायकवाड यांना केलेल्या सामाजिक आणि राजकीय कामाची दखल घेऊन लंडन ऑर्गनायझेशन स्किल डेव्हलपमेंटनी हा मानाचा सर्वोच्च पुरस्कार देऊन हार्वर्ड युनिव्हर्सिटी येथील ग्लोबल रिसर्च कॉन्फरन्स या कार्यक्रमामध्ये अवॉर्डचे मानचिन्ह देऊन युकेचे महापौर, बोस्टनचे महापौर, युकेचे किंग चार्ल्सचे प्रतिनिधी आणि LOSDच्या CEO तथा डायरेक्टर ऑक्सफर्डच्या प्रोफेसर डॉक्टर परी सोमनी यांच्या हस्ते हा पुरस्कार देऊन जगातील अनेक देशांच्या प्रतिनिधी, उद्योजक, लेखक यांच्या उपस्थितीत सन्मान करण्यात आला.